मानाच्या इच्छा भगवंताची गणेशोत्सव मंडळाच्या श्रींची प्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली. सोलापुरातील मानाच्या इच्छा भगवंताची गणेशोत्सव मंडळाच्या लाडक्या गणरायाची प्राणप्रतिष्ठापना मोठ्या भक्तिभावात करण्यात आली. डीजे डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांना मिरवणुकीमध्ये मंडळांनी प्राधान्य दिलं. दरम्यान रामवाडी परिसरातील सोलापूर महानगरपालिका आरोग्य केंद्रासमोर इच्छा भगवंताची परिवाराचे आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव यांच्या मार्गदर्शनानं इच्छा भगवंताची परिवाराचे मार्गदर्शक अनिल जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्यसम्राट माजी नगरसेवक नागेश गायकवाड, मंडळाचे अध्यक्ष मोहित गायकवाड, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड यांच्या हस्ते इच्छा भगवंताची गणेशाची पूजा करण्यात आली. याप्रसंगी मंडळाचे आदित्य जाधव, प्रेम नागेश गायकवाड, उत्कर्ष गायकवाड, कार्तिक जाधव, अजिंक्य जाधव, करण जाधव, तुषार गायकवाड, आदित्य जाधव, आनंदकर, माऊली जरग, माणिक कांबळे, वसंत कांबळे, दर्शन दुबे, तेजस गायकवाड, तन्मेश गायकवाड आदींची उपस्थिती होती.